नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आशययुक्त अध्यापन पद्धती अर्थातच कंटेंट कम मेथडॉलॉजी या कार्यशाळेअंतर्गत पाठ्यक्रमासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. पाठ्यक्रम हे आशयाचे संघटन किंवा रचना, अपेक्षित अध्ययन, शिक्षक, विद्यार्थी व समाजापर्यंत पोचविण्याचे साधन आहे. म्हणूनच विविध ठिकाणी होणाऱ्या अध्ययन अध्यापनात एकवाक्यता येण्यास मदत होते. विद्यार्थ्यामध्ये नेमका कोणता बदल करावयाचा आहे हे समजण्यासाठी पाठ्यक्रमाची गरज आहे. विशिष्ट वर्गासाठी त्याच्या विषयाचा विस्तार अथवा व्याप्ती ही पाठ्यक्रमामुळे समजू शकते. पाठ्यक्रमाच्या आधारे अभ्यासक्रमाच्या विविध उद्दिष्टांची पूर्तता करणे शिक्षकाला शक्य होत असते. पाठ्यपुस्तकातूनच शिक्षकाला वर्षभर राबविणाऱ्या विविध उपक्रमांची व योजनांची माहिती प्राप्त होते. यानंतर आपण पाठ्यक्रम म्हणजे काय, पाठ्यक्रमाच्या संदर्भात काही व्याख्यांचा विचार करूया. पहिली व्याख्या आहे, विशिष्ट कालावधीत विविध विषयांचा पद्धतशीरपणे अभ्यास कसा करावा याबाबतचे मार्गदर्शन ज्यामध्ये दिलेले असते त्यास पाठ्यक्रम म्हणतात. दुसरी व्याख्या आहे, पाठ्यक्रम हा एखाद्या विषयाच्या इयत्तेचा संपूर्ण अभ्यासक्रमाचा भाग होय. यानंतरची तिसरी व्याख्या आहे, एखाद्या विशिष्ट इयत्तेसाठी विशिष्ट विषयाची अध्ययन अध्यापन योजना म्हणजे पाठ्यक्रम होय. पाठ्यक्रमासाठी इंग्रजीतील सिलॅबस हा शब्द वापरला जातो. एखाद्या विशिष्ट विषयाचा एखाद्या विशिष्ट वर्षासाठी नेमून दिलेला अभ्यास म्हणजे पाठ्यक्रम होय. तो अभ्यासक्रमाचाच एक हिस्सा असतो. यानंतर आपण चांगल्या पाठ्यक्रमाचे निकष पाहूया. पाठ्यक्रम हा अभ्यासक्रमात असला पाहिजे, कारण पाठ्यक्रम तयार करण्यापूर्वी अभ्यासक्रम आराखडा तयार झालेला असतो, त्यामुळे पाठ्यक्रम हा अभ्यासक्रमामध्ये असला पाहिजे. यानंतरचा दुसरा निकष आहे, पाठ्यक्रम हा वेळेत पूर्ण होणारा असावा. म्हणजेच पाठ्यक्रमामध्ये योग्य वेळेमध्ये दिलेल्या कालावधीमध्ये तो पाठ्यक्रम पूर्ण होणारा अशा पद्धतीने पाठ्यक्रमाची रचना करणं गरजेचं असतं.
पाठ्यक्रम हा व्यावहारिक जीवनाशी सुसंगत असावा, कारण पाठ्यक्रमाच्या माध्यमातूनच विविध विषय, विविध विषयाच्या माध्यमातून विविध मूल्ये, पाठ्यक्रम अर्थातच पाठ्यक्रमातील असणारा आशय जो आहे तो आशय विद्यार्थी जीवनाशी समन्वय साधणारा तो असला पाहिजे. यानंतर आहे विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा विचार पाठ्यक्रम तयार करताना तो केला पाहिजे. त्याचबरोबर वर्षभरातील किती तासिकांची उपलब्धता होऊ शकेल याचाही विचार पाठ्यक्रमामध्ये तयार करताना केला जावा. विद्यार्थ्यांच्या गरजांची पूर्ती करणारा हा पाठ्यक्रम असणं आवश्यक आहे. यानंतर आपण पाठ्यक्रम रचनेचे जे प्रकार आहेत त्या प्रकारासंदर्भात माहिती घेऊया. पहिला आहे घटक पद्धती. अभ्यास विषयात असणाऱ्या विविध घटकांचा क्रम लावून विविध इयत्तांच्या पाठ्यक्रमात जी रचना केली जाते त्यास घटक पद्धती असे म्हणतात. घटक पद्धतीमध्ये एकाच वेळी एकाच घटकावर एकाच इयत्तेत लक्ष केंद्रित करता येते व एकाच घटकाची संपूर्ण माहिती त्याच इयत्तेमध्ये सविस्तरपणे दिली जाते. यानंतरची दुसरी पद्धत आहे समकेंद्री पद्धत. ज्या पाठ्यक्रमाच्या मांडणीत एकच घटक इयत्तेच्या चढत्या श्रेणीनुसार अधिकाधिक विस्ताराने मांडला जातो त्यास समकेंद्र पद्धत असे म्हणतात. प्रत्येक इयत्तेतील घटकाचे नाव जरी तेच राहिले तरी मजकूर त्याची व्यापकता ही वाढत गेलेली आपल्याला दिसून येते. यानंतरचा प्रकार आहे रेषीय पद्धत. विविध इयत्तामध्ये एखाद्या घटकाची मांडणी जेव्हा एका रेषेवर केल्याप्रमाणे मांडलेली असते त्याला आपण रेषीय पद्धत असे म्हणतो. यानंतरची पद्धत आहे सर्पिल पद्धती. एका इयत्तेत एखादा घटक आला तर त्याच्या पुढील इयत्तेत तो न येता त्याच्या पुढील इयत्तेत येतो. उदाहरणार्थ, इयत्ता पाचवीमध्ये एखादा नाट्य उतारा आला, तो सहावीमध्ये तसाच न येता जर सातवीला आला तर त्या घटकाच्या मांडणीला सर्पिल पद्धत असे म्हणतात. यानंतर आपण पाठ्यक्रम विश्लेषण करताना काही बाबींचा विचार करणं फार गरजेचं आहे. पाठ्यक्रम विश्लेषण करताना काही लक्षात घेण्याच्या बाबी, त्याच्यामध्ये उद्दिष्ट, प्रत्येक विषयाची त्या त्या इयत्तेसाठीची उद्दिष्टे निश्चित केलेली असतात. त्या उद्दिष्टानुसार पाठ्यक्रम तयार केला जातो. म्हणूनच निश्चित केलेली उद्दिष्टे पाठ्यक्रमातून साध्य होतात की नाही हे पाठ्यक्रम विश्लेषणावरून समजू शकते. यानंतर आहे गाभाभूत घटक आणि मूल्ये.
1986च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार 10 गाभाभूत व 10 मूल्ये या घटकांचा विचार पाठ्यक्रम तयार करताना करण्यात आलेला आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार नवीन 3 10 गाभाभूत घटकामध्ये या घटकांचा समावेश केलेला आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, भारतीय संविधानात्मक जबाबदाऱ्या, राष्ट्रीय अस्मिता जोपासण्यास आवश्यक आशय, भारताचा सामायिक सांस्कृतिक वारसा, समानतावाद, धर्मनिरपेक्षता व लोकशाही, स्त्री पुरुष समानता, पर्यावरणाचे संरक्षण, सामाजिक अडसरांचे निर्मूलन, छोट्या कुटुंबाचा आदर्श, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा परिपोष, महिला व अन्य दुर्बल घटकांचे सबलीकरण, जागतिकीकरण व स्थानिकीकरण यांचा मेळ, बुद्धी, भावना आणि कृती यांचा समान समन्वय. शिक्षकाला आपला अभ्यास विषयाचा पाठ्यक्रम तयार करताना वरील गाभाभूत घटकापैकी कोणकोणत्या घटकांचा समावेश केलेला आहे, तसेच पाठ्यक्रमातील कोणता घटक या मूलभूत गाभाभूत घटकाशी निगडीत आहे, हे पाठ्यक्रमाच्या विश्लेषणावरून. पाठ्यक्रम विश्लेषण करीत असताना अध्यापन सूत्राचा अवलंब यामध्ये केलेला आहे की नाही, हाही विचार या ठिकाणी विचारात घेणे क्रमप्राप्त ठरते. विविध अध्यापन सूत्राचा वापर करून पाठ्यक्रमाची मांडणी केलेली आहे किंवा नाही हे पाहावे लागते, कारण अध्यापन सूत्रांना मानसशास्त्रीय मूल्य आहे हे सर्व शिक्षकांना जर माहिती व्हावयाचे असेल तर सुगमाकडून दुर्गमाकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे, पूर्णाकडून भागाकडे अशा अध्यापन सूत्राचा अवलंब करणे आवश्यक ठरते. यानंतर आहे पाठ्यक्रम विद्यार्थी केंद्रित आहे का? पाठ्यक्रम तयार करताना विद्यार्थ्याचे वय, विचारशक्ती, आकलन क्षमता, अनुभव, त्यांची मानसिक व शारीरिक पक्वता, त्या वयोगटाची अभिरुची इत्यादी गोष्टींचा विचार केलेला असणे अपेक्षित असते आणि पाठ्यक्रम विश्लेषण करताना तो या सर्व बाबींचा विचार करून केला आहे की नाही हे पाहणे आवश्यक असते. यानंतर पाठ्यक्रमाची आवश्यकता. एखाद्या इयत्तेत आवश्यक असणाऱ्या घटकांचा समावेश करणे आवश्यक असते, परंतु त्यांचा समावेश पाठ्यक्रमात करावयाचे राहून जाते, तर काही वेळेस अनावश्यक घटकांचा समावेश झालेला दिसून येतो. या बाबींचा विचार पाठ्यक्रमाचे विश्लेषण करताना पाहणे आवश्यक असते.
म्हणून पाठ्यक्रम विश्लेषण करत असताना उद्दिष्टांचा, गाभाभूत घटक व मूल्यांचा विचार, अध्यापन सूत्रांचा अवलंब, पाठ्यक्रम विद्यार्थी केंद्रित आहे का, पाठ्यक्रमाची आवश्यकता आणि त्याचबरोबर जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलेली 10 जीवन कौशल्ये या पाठ्यक्रमामध्ये समाविष्ट आहेत का नाही हे विश्लेषण करत असताना लक्षात घेणे महत्त्वाचे ठरते.